आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामीस्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातील प्रकरण विसावं, स्वामींची पत्रे आणि स्फुटकाव्ये. यातलं आपण सातव्या नंबरचं पत्र ऐकत आहोत, जे स्वामीजींनी काकासाहेबांना लिहिलेलं. त्याचा पहिला भाग काल ऐकला, आज ऐकूया त्याचा भाग दुसरा. काकाजी, आपल्या संप्रदायातील कित्येक बंधुभगिनींशी आपणा सर्वांचाच थोडाफार परिचय झाला आहे, परंतु मला त्यांचे ठिकाणी क्वचितच चिकित्सावृत्ती आढळून आली आहे. या बाबतीत समक्ष भेटीत आपणास थोडेफार बोलता येईल. बाबांचा स्वभावच असा की भोळी भक्ती त्यांना प्रिय. अर्थात आपण दाखवलेला चिकित्सकपणा त्यांना खपला नाही यात नवल नाही. काकाजी, आपली चिकित्सावृत्ती की जिला मी जिज्ञासा असं सुंदर नाव देईन, ती भक्तीच्या अगर श्रद्धेच्या भाराखाली दबून जावी असे मला वाटत नाही. आपल्या कोणत्याही आशंकेची समाधानकारक उत्तरे देताना प्रियंवदाला कधीतरी संकोच वाटेल का? आज परिस्थिती अनुकूल असल्यामुळे मला येथे राहून यथेष्ट अभ्यास करणे शक्य झाले आहे. सध्या मी जगातील सर्व प्रमुख धर्मातील मूलतत्वांचा प्राथमिक अभ्यास करीत असून पाश्चात्य व पौर्वात्य नीतितत्वांचा तुलनात्मक खोल विचार करण्याचा प्रयत्न करीत आहे. आचार्य जावडेकरांसारख्या चिकित्साग्रणीचा सहवास मला लाभला आहे. गेली आठ वर्ष तर या गुणाचे एका विवक्षित रीतीने संवर्धन झाले आहे. त्यामुळे माझा चिकित्सकपणा सृष्टीच्या आदिकारणाचा ठाव घेण्यासाठी तिच्या बुडाशी जाऊन सर्व सृष्ट पदार्थमात्रांचे पृथक्करण करू पाहण्याइतका पराकोटीला पोहोचू पाहत असला तरी माझी भावना तितक्याच अगर त्याहूनही उत्कटतेने आणि श्रद्धेने बाबांच्या पायाशी बसून त्यांच्या मुखातून निघालेला प्रत्येक शब्द झेलू शकत असते. आज चार दिवस झाले. हा सबंध महिना दररोज बाबांचे दर्शनाला जावयाचे असा निर्धार केला आहे व तो तसा बाबांना कळविलाही आहे. श्रींचा स्वभाव मला आता पूर्ण परिचित असा झाला आहे. तरीही मला त्यांनी सांगायला कमी केले नाहीच की दररोज मी निरूपण करीनच असे समजू नका म्हणून.
पण मी कुठे निरूपणासाठी हपापलो आहे? मी फक्त आपली सेवा करणार आहे. पादसेवन करीत करीत मी उद्गारलो. सद्गुरूंच्या कृपादृष्टीतही सामर्थ्य असते नाही, अशी पृच्छा करण्यात आली. निश्चित मी तर तेवढ्यातच समाधानी आहे. आणि काकाजी, चरणांचा आश्रय असता माझी उत्कटता त्यांचे अंतःकरणाला प्रेमाची भरती आणून त्याला मुखावाटे मार्ग दिल्याशिवाय कशी राहत असेल? मनुष्य मात्र स्खलनशील आहे. त्याचे हातून क्वचित प्रसंगी चूक होणार नाही असे कसे होईल? पण सेवेच्या सबल साधनावर ती तितक्याच प्रेमाने सुधारून घेतली जाईल अशी निष्ठा बाळगणे शक्य नाही का? काकाजी, सद्गुरू कृपेने सद्वस्तूचा साक्षात्कार जसजसा अनुभवाला येत जाईल तसतसा अहंतेचा अभिमान तिळातिळाने कमी होणार आहे. संताला हिंसा करता येते, तो असत्य भाषण करू शकतो, तो अनाचारी राहू शकतो वगैरे गोष्टींचा अनुभव मला अद्यापि आला नाही. अशा परिस्थितीत हातून घडणाऱ्या बऱ्या वाईट कर्मांविषयी मी उदासीन कसा राहू शकेन? आणि मी अकर्ता अभोक्ता आहे असे आग्रहाने म्हटले म्हणून कर्मबंधापासून माझी कशी मुक्तता होणार? मी परमात्म्याची प्रार्थना करीन की मला आणखी एक पाऊल विलीन करीपर्यंत तरी त्याचे चित्ताला सदाचाराची सद्वासनाच दे. मी उपनिषदांचा अभ्यास करीत आहे. त्यातील मौज किती लिहू? त्या प्राचीन पूज्यतम द्रष्ट्यांनी आपापला अमोल अनुभव अक्षरा अक्षरातून ओतून ठेवला आहे. सद्गुरू कृपेच्या दिव्य प्रकाशाचा आधार नसता तर त्या निबिड अरण्यातील अभेद्य गिरिकपाटाच्या दुर्गम गुहेमध्ये दडून राहिलेल्या गूढ धर्मतत्वांचा उलगडा करणे कल्पनातीत दुर्घट झाले असते. पण आता त्या प्राचीन ऋषींच्या दिव्य संदेशातील एक एक अक्षराबरोबर अंतःकरण उचंबळून येते. काकाजी, आता आवर्ते घेतो. आपणाला सुद्धा अभ्यास केला पाहिजे बरं का. वेळ नाही ही सबब नाही चालावयाची. निराशा हा शब्दच कोशातून कमी करून टाका. एक एक क्षण लाभेल तो आनंदाचाच. अभ्यास, अभ्यास, अभ्यास असा निदिध्यास लागला पाहिजे. सोहम स्मरण हेच अमृतत्वाची प्राप्ती करून घेण्याचे सुलभ साधन आहे. अमृतस्यैष सेतुः. आपला प्रियंवद.
याबरोबरच पत्र क्रमांक सात याचं वाचन आता समाप्त होतंय. उद्या आपण पत्र क्रमांक आठचं वाचन क्रमशः ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.